स्वागत आहे तुमचे zingat flavours मध्ये. सर्व महिलांनी संक्रांतीला पाळा हे नियम. मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणारा वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर Sankrant. यावर्षी म्हणजेच चौदा जानेवारी दोन हजार चोवीस ला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला एक कोणत्या तरी रंगाचे वस्त्र परिधान केले जात नाही. शास्त्रानुसार संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाचे कपडे संक्रांती दिवशी घालायचे नसतात. देवीने परिधान केलेल्या रंगाचे वस्त्र इतरांनी परिधान करणे अशुभ मानले जाते. तो रंग कोणता ते आपण बघणारच आहोत, पण त्याआधी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूया. यंदा मकर संक्रांतीला महिला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाची साडी नेसू शकतात. यंदा मकर संक्रांतीला देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. त्याचबरोबर महिलांनी संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. बांगड्या भरताना उजव्या हातात एक बांगडी जास्त घालावी. तसेच संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना म्हणजेच चुड्याला फार महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या जरूर घाला. चला तर पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी अजिबात करू नये. नंबर एक, संक्रांती दिवशी घरात कलह, भांडणे करणे टाळावे. घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. माता लक्ष्मीची पूजा करून घरात सुख समृद्धी आणण्याचा प्रयत्न करावा. नंबर दोन, मकर संक्रांतीला शक्यतो सात्विक आहार घेणे महत्त्वाचे आहे. मांसाहार, मद्य यांचा आहारात समावेश करणे टाळावे. या दिवशी खिचडी, तिळगुळ, पायस असे शुद्ध आणि पौष्टिक अन्न खाणे उत्तम. नंबर तीन, संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान करणे, तिळगुळ खाणे, पतंग उडवणे अशा अनेक परंपरा आहेत. हा सण कुटुंबासह एकत्र येऊन साजरा करणे खूप महत्त्वाचे आहे. नंबर पाच, संक्रांतीला रात्री शिळे राहिलेले अन्न खाणे शास्त्रानुसार शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की रात्रीचे शिळे अन्न खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळत नाही आणि नकारात्मकता वाढू शकते. या दिवशी नंबर सहा, मकर संक्रांतीच्या दिवशी गरजू वृद्ध व्यक्तींना मदत करणे धार्मिकदृष्ट्या फायद्याचे मानले जाते. अन्नदान करणे, दानधर्म करणे यामुळे पुण्य प्राप्त होते. गरजूंची सेवा करून आपल्या मनाला शांतता मिळते. नंबर सात, संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सौभाग्य साहित्य दान करणे विशेष शुभ मानले जाते. हे दान करण्याने गरिबी दूर होते आणि सुख समृद्धी येते असे मानले जाते.
दानधर्म करून आपण आपल्या पापाचे प्रायश्चित्त करतो आणि पुण्य प्राप्त करतो. नंबर आठ, संक्रांतीच्या दिवशी नवीन काम सुरू करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने यश मिळते. हा दिवस नवीन सुरुवात करण्यासाठी शुभ मानला जातो. नंबर नऊ, मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. झाडे तोडणे पर्यावरणासाठी हानिकारक आहे. झाडे आपल्याला प्राणवायू देतात, त्यामुळे त्यांचे संरक्षण करणे आपले कर्तव्य आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पानेही तोडू नये. नंबर दहा, संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलणे टाळावे. दुसऱ्याचे मन दुखावणारी कोणत्याही प्रकारची भाषा वापरणे टाळावे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला ही म्हण प्रचलित आहे. याचा अर्थ असा आहे की या दिवशी सगळ्यांशी प्रेमळपणे वागावे. सकारात्मक विचार आणि वागणूक आपल्या जीवनात सुख समृद्धी आणते. नंबर अकरा, मकर संक्रांतीला लवकर उठून सूर्याला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. सूर्यदेव आरोग्याची देवता मानले जातात. त्यांची पूजा करून आपण आरोग्य लाभ घेऊ शकतो. नंबर बारा, संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्तांचे हवन करणे फायद्याचे मानले जाते. हे हवन करून आपल्या घरात देवी लक्ष्मीची कृपा होते आणि सुख समृद्धी येते. नंबर तेरा, संक्रांतीच्या दिवशी गरजू लोकांना धान्य आणि कपडे दान करणे विशेष फलदायी मानले जाते. यामुळे भगवान सूर्याची कृपा होते. दानधर्म करून आपण समाजसेवा करतो आणि आपले मन प्रसन्न राहते. नंबर चौदा, संक्रांतीच्या दिवशी अनाथ मुलांना आणि गरीब लोकांना तिळगुळ, अन्न, तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी दान करणे विशेष फलदायी मानले जाते. गरिबांची सेवा करून आपल्याला आनंद मिळतो आणि आपले मन प्रसन्न राहते. मकर संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण देण्याची जुनी प्रथा आहे. हळदी कुंकूसाठी आलेल्या सुवासिनींना वाण म्हणून आपण काहीतरी देतो. वाण म्हणून काय द्यावे हे तुमच्या इच्छेवर आणि तुमच्या बजेटवर अवलंबून आहे. वाण म्हणून खूप वाण खूप महाग असणे आवश्यक नाही. तुमच्या बजेटनुसार तुम्ही काहीही वाण म्हणून देऊ शकता. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतात. वाण म्हणून तुम्ही काय देऊ शकता? गृहोपयोगी वस्तू जसे की ग्लास, प्लेट, चमचा, वाटी, शोची एखादी वस्तू, ब्लाऊज पीस, गाळण, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती स्टँड, पूजेचे ताट इत्यादी. रोपांमध्ये मोगरा, तुळस, गुलाब, रोपांच्या बिया इत्यादी. खाद्यपदार्थ जसे की तिळगुळ, लाडू, बिस्किट, ड्रायफ्रुट्स, चॉकलेट, मसाले इत्यादी.
सौंदर्य प्रसाधने जसे की सिंदूर पेन्सिल, कुंकवाचा करंडा, नेल पॉलिश, लिपस्टिक, टिकली, काजळ, आयलायनर, पावडर, परफ्यूम, तेलाची बॉटल इत्यादी. पुस्तकांमध्ये धार्मिक पुस्तके, कविता संग्रह, कथासंग्रह इत्यादी. दैनंदिन वापराच्या वस्तू जसे की चावीचे कीचेन, बॅग्स, मोबाईल पाउच, बटवा, पेन, क्लचर इत्यादी. हस्तकला वस्तू, लाकडी खेळणे, हँडमेड कोणतीही वस्तू. यामधील कोणतीही एक किंवा तुम्हाला आवडेल ती कोणतीही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. वाण देण्याने आपण एकमेकांना शुभेच्छा देतो, आनंद देतो. तुमची संक्रांत खूप आनंदी जावो. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.